सगळे आका आहे सगळे मंत्री अर्धे अधिक मंत्री आका आहेत त्या त्या खात्याचे ते फक्त पैसे कमवालेच ते मंत्रीपद घेतात दुसरं काही नाही सगळ्यांच्या आका कोण आहेत ते आपले देवेंद्रजी ते, ते मोठे आका हे झाले भेटले नाही आणि मी हा प्रश्न विचारला होता विधानसभेत असताना अजितदादाला की म्हटलं बघ तुम्ही कलेक्टरचा पगार थांबत नाही तो पाच तारखेच्या आत होतं दादा तुमचंही मानधन पाच तारखेच्या आत होतं आणि ज्याला खरी गरज आहे त्याचं मानधन चार चार महिने होत नाही आणि हे असं होणार नाही असं होत नाही असं झालं तर मी वित्त सचिवाचा था पगार थांबवणार दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात पण ते सगळी फुसकी निघाली आणि ना पाच तारखेच्या आत पगार भेटला निराधार लोकांना ना त्या वित्त सचिवाचा पगार थांबला म्हणजे रंगबाजी करा हे दादाला अजून समजलं नाही अगर माय महा वित्त मंत्री राहता तर तो ठोक ठोक डावता आता वित्त सचिव आता तुमचं दादांना म्हणणं काय दादागिरी इथं दाखवली पाहिजे ना त्या रेतीच्यासाठी तुम्ही दादागिरी दाखवली तर दिव्यांगासाठी दाखवा ना अजूनही सहा सहा महिने पगार नाही आहे उर्माच्या याच्यात तुम्ही दादागिरी दाखवता इथं कुठं गेली इथं दादागिरी दाखवत नाही गरिबांसाठी तुमची दादागिरी जाते कुठं घरकुलाचे पैसे भेटले नाही अजूनही गोरगरिबाचे पैसे सगळे लेट भेटतं आणि आमचे सगळ्यांचे पगारबरोबर राईट टाईम टू टाईम होत आहे ही काय व्यवस्था आहे देशामध्ये गेले रामराज्य म्हणाचं शिवाजी महाराजचा पुतळा लावायचा आणि तलवार लगेच त्या शेतकऱ्यावर चालवायची अशी जी अवलाद आहे ना ती मार घातक आहे या देशासाठी पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले जातात जे सातत्या नुकसान होतं त्यामध्ये क्लेम करता येईल उत्पादनामध्ये क्लेम मिळणार आहे आणि सरकार काही नुकसान भरपाई पटकन देत नाही काढूच नाही असा व विमा काढू नये आणि गुजरातमध्ये तर ह्या कंपन्या फिरकत पण नाही एकाही इन्शुरन्स कंपन्या विमा गुजरातमध्ये कुठेही कोणताही शेतकरी काढत नाही ते फसवे आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक e नक्की भेट द्या सरळ सरळ व्यवस्थित काय या देशामध्ये करप्शन करण्याची ओढ लागली आहे स्पर्धा लागलेली आहे त्याच्यात तुम्ही पहा आता सगळं केंद्रीयकरण झालं म्हणजे तुमच्या चादरी जरी विकत घ्यायच्या होत्या तर पहिले जिल्हा रुग्णालय त्यांच्या सरवून घ्यायचे आता ते राज्य सरवून घेत आहे चादरीतही मग कमिशन भेटलं पाहिजे सगळं म्हणजे औषधीपासून सगळं सगळ्या मंत्र्यांना घातलं की बी व जिल्हे पर तुम बेचेंगे तो हमको क्या मिलेगा तो फिर एक हो होके बेचो सगळे आका आहे सगळे मंत्री अर्धे अधिक मंत्री आका आहे त्या त्या खात्याचे ते फक्त पैसे कमवालेच ते मंत्रीपद घेतात दुसरं काही नाही सगळ्यांचे आका कोण आहेत ते आपले देवेंद्रजी ते मोठे आका